आहेत सगळ्या गोष्टी.
तर मित्रांनो, इकडं सुपारीला बघा कोण कोण आलंय. बोल्या, कधी आला?
हो. दिसतोय का?
<laughs> दिसतोय दिसतोय.
तुमच्या आधी डायलॉग बोला म्हणलं हो.
<laughs> ना बोल्या उशीर झाला, आता म्हणतोय दिसतोय का, पण आधी मी सांगा दिसतोय भाऊ. सागरला विचार बाबा, मला माहित नाही. दिसतोय ना? हा, ते पाठीमाग दिसतोय ना?
दिसतोय दिसतोय.
विराज पण आलाय, बघितलं, विराजने आगमन केलंय. इकडं तुम्हाला सांगतो त्या जोडदार पण आलाय, म्हणजे माझा पण मित्र.
आलं किसनरावला किसनरावला फोन केला नाही आला वाटतं. मी केलता फोन.
हा,
फोन करत
दाजी पण इकडं बसले तर बसलोय आम्ही समधी. तिकडं चालू आहे स्वयंपाकाचं हे ती, आता सुपारीचा कार्यक्रम करायचा, बराच टायमिंग होऊन गेल्यात, पाहुणं पण कटळून चालल्यात है ना हो दाजी?
पाहुणा नाही जाणार, झाल्याशिवाय जातील काय तेव्हा? हा, झाल्याशिवाय कसं जातील पाहुणं?
पाहुणच कोण नाही, पाहुणच आम्हीच आहे, घरचीच आहे समधी, कारण घरातच दिलं यार, मग त्यामुळं काही लय लोड नाही. बरं चला आता दाखवतो तिकडलं काय. बोल्या तुझी सुपारी कधी फोडायची?
हम्म. काय
झालं की.
डबल फोडता का आता?
आता पोरगी लग्नाला आली की म्हणती होय, पोरगी लग्नाला आली. हा तर चला.
इकडे विचारायचं का मला?
कोणाला? हे राज
त्याच्या पुढे लय नंबर आहे.
माझ्या लय टायमिंग, माझ्या लय टायमिंग आहे, माझ्या लय टायमिंग आहे मित्रांनो.
कुठवर दुसऱ्याच लाडू खातो, तुझं लाडू कधी चारणार आहे?
कमीत कमी अजून एक 5-7 वर्ष तरी जाते लावायला.
म्हणजे काय दोस्तराव येतोय काय तू?
जत्रा वीट करते.
गपला का? तर मम्मी पप्पाला सांग, मलाच तुला हे करायला लागणार आता पुढं. तर इकडे बघा समजा गाड्या फिड्या हे ती लागले, तर समजे आलेत पाहुणं रावळ समजे मामा मामीपासून तुम्हाला सांगतो समजे आलेत. इकडं पण बसले ते काय शेडमध्ये.
काय काय
अरे किती वेळ झाले ह्यांचं उरका उरकी चालू आहे, बाहेर समधी वाट बघत बसल्यात. चला लवकर उरका बरं. कसा दिसतोय तो?
पांड्याने मला कपडे घेतले म्हणून मला जी काय तुला सांगावं, लय खुशी आहे, इतकी खुशी कधीच नाही झाली मला.
गप्प आहे.
पांड्याने मला कपडे घेतले
भावाने कपडे घेतले, खुश झालाय.
आणि मी लय खुश झालो.
ए बंद कर, किती आहे? लय जोर येतोय. हा इकडे बघा. पाय पोरग कुठे आहे तुझं? ठीक आहे, ही मामाची मुलगी आहे, सांगितलं तुम्हाला मागाशीच. एकदम आसरा लेकरू आहे आमचं, हा ना आजी लाडकी आहे ना समजा. बघा लगेच ओळखू येतो.
मिळून लाडकी या.
मिळून माझी लाडकी या, माहिती आहे का? प्रत्येक कार्यक्रमाला मला बोलवते, 10 वेळा कॉल असतो तर दाजी आलाच पाहिजे, हट्टच करते. येतो ना मी, आलतो ना आता मध्ये फक्त नव्हतो आलो, नाही तर बर्थडे आलतो ना. अजय तुला जाताना मी काजू घेऊन देतो, तुला काजू आवडतात ना, काजू घेऊन देतो खायला. तुझं कशामुळे थांबलंय? उरक पटापटा तिकडे बाहेर हे व्हायचंय.
पुरण बारीक करायचं.
हा पुरण होय, बरं बरं ठीक आहे, कर कर पूजा इकडं पुरण, कारण पुरण पोळ्याची म्हणजे तिकडं शिदूर द्यायला लागते, ते पोळ्या चालू आहेत त्यांच्या.
पुरण. पोळ्या दोघा तिकडे लाटतात पोळ्या.
हा पोळ्या तिकडं लाटते त्या. बरं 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 ठीक आहे. बरं छोट्या राधू, माझी राधू कशी दिसते मला सांगा मित्रांनो. बघितल्या राधू माझी नटली या, कशी वाटते या?
अरे ए
हा
ए ही कुणाचं झोपलंय रे?
बघा माझी राधू. आणि इकडं बारक्या बिबट्या खेळतोय का?
ही कुणाचं झोपलंय ही?
योग योग इथं कोणाचं योग
ती दुर्गा आहे, आपलीच आहे, माझी ती.
योग योग इथं खायला येते ती.
हा, ती काय झोपली ती. ना ना आलं ना ना, किती वेळ झाला ना ना. बघा
पांडुरंगाला पाऊस बाया.
ती असं असतंय, जुन्या माणसं संस्कार आले की पाया पाया पडतात ना आपली मत. आणि किती वेळ झाला, कुठे
बरं आहे का?
बऱ्याच दिवसाच्या मानाने
गेलता?
हा, बरं. काय करता?
चाललं होतं वैकुंठाला, पण अजून माघारी आलो.
आता आम्हाला तो मेले नेलं मुंबईला.
नेलं का?
हा, मग काय तर.
सिटिया कुठवर मेकअप चालू वहिनी, तिला नटवा पटापटा लवकर, तिथं पाठवा बसवायचं या काय लवकर.
असं ते आपलं खाण्यापिण्याचं आपलं आले आले तर म्हणायला लागली उलट्यानी.
अहो 6 वाजून गेल्या, ते सहाच म्हणतो, 12 वाजून गेल्या हो. माझी बहीण इकडे बघितल्या, भाऊ, माझी मावस बहीण, ही माझी मावशी, ही माझी सखी बहीण आणि ही पण सखीच आहे.
हा माझा भाऊ.
तसंच बघायला गेलं तर ही माझी भाची या, हा मी मामा आणि तिकडं मोठा मामा. बघितला, उभा राहा नीट. असं असं बघा, हिचं लग्न करायचंय, चांगला मुलगा असला तर बघा.
आणि हिचं लग्न करायचं.
नको बाबा दाजी ती नको नको नको, ती ती सोमा दादा ती बघल बाबा. नाही आखे तुझ्यासाठी मी खंबीर आहे, तू फक्त मला बोल. हा तुझ्यासाठी तुला सांगतो दिसत.
नको मामाला चार्जिंग.
हा इकडं, हा इकडं लवकर उरका, लवकर उरका. प्रियंका तर पोळ्या जरा फुगू दे चांगलं, शिदुरीला द्यायच्या काय.
बघा की पडत नाही आता.
हा लाईटर नीट जोतात आहे, बरं आहे ना? हा आराम करा तुम्ही,
फक्त हात दुखतोय चालायचा.
असं आता केलं. कोमल वहिनी आया, बर बर, चलू दे चलू दे. तुमच्या इकडं चालू आहे शिदुरीचं नियोजन चालू आहे, तिकडं पोळ्या करतात आणि पूजा तिकडं पुरा नेतात. इकडे यांचं जाऊ द्या, इकडे इकडे वहिनी, ही वहिनी माझ्या मावसभावाची बायको आणि ही माझी बबली, माहिती आहे ना?
ती ताई लागत नाही तुमची वहिनी लागते.
बबलो छोटा होता तेव्हा कसा टँगू पप्पी द्यायचा, आता पप्पी दी मामाला. हा काकाला तुम्हाला सांगतो, आता मस्त बघितलं तिथं जेवाय बसायचं पटापटा. हा जेवण करून घ्यायचं काय लगेच.
ए मांजर राखून ठेवले का होय रे?
हा
गेलं मांजर,
आपण उठलं की ती लागलं राखण करायला.
मांजर गेलं मांजर.
इकडं पुऱ्या टाकल्या ते मित्रांनो, बघितलं हे पुऱ्या ते असे. इकडं काय चालू आहे दाखव. इकडं चुलवान इकडं बघा असं आता काय चालू आहे. इकडं झालंय आता पुऱ्या झाल्यात, लाडू झाले, भाजी झाले आणि आता इकडं भात टाकलाय बघा. इकडं बघितलं भात टाकलाय, रात्र चालू आहे इकडं. काय रुद्र बरोबर आहे का नाही? बघितलं इकडं जांभळे खाली समधी पाहुणं बसली होती. तिकडं हरिचंद आजीत दा आमच्या ताईचं थोरलं दीर ही ती समधे बसले होते, घरची गावातली मामा वगैरे बरेच जण आलेले ते. आणि इथं रानात काही मंडळी बसल्या दाखवतो.
दाजी तिथं मला ती म्हणत होती, ह्यांना काहीच माहीत नव्हतं. मला म्हणत होती मग साखरपुडाच करून टाकू की. त्यांना सविस्तर सांगितलं की मग बरं जमतं जमतं, मग काय नाही तुमच्या मनाने. म्हणजे बघा ते आमच्या हौसासाठी आम्ही
बरोबर. पुढं.
2-3 महिन्यांनी करणार आहे, स्पेशल करणार आहे आमचं. आम्ही दोघं भाऊ भाऊ भाचीचा ते सागर पण भाचा, ही पण भाचीचं, दोघं आमचे आम्ही लाडाने आम्ही करीन त्यांचं.
एकच आहे.
ह्या गोंधळात ती काय घालू नका.
हम्म.
मस्त पैकी आता सुपारी फुपारी फुटन आणि ती स्पेशल कार्यक्रम मंडप हे लावून आम्ही पुन्हा एकदा घेईन.
बरोबर.
सुपारीचं.
आपल्या.
हां, स्पेशल करू चांगटपैकी, बरोबर आहे ना?
ओके ओके.
ही माझा मावस भाऊ आहे सख्खा, हां, सागरचा सख्खा मामा. इकडे दाजी बसल्यात आणि ती त्यांचे दाजीचे मित्र,
मित्र आहे दाजी. मित्र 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 आहेत. जीवलग मित्र.
जीवलग मित्र, आणि प्रत्येक सुखादुखात असतात बरं का, येते सारखे. चलू द्या निवांत तुमच्या गप्पा. दाद्या तुला काय माहित नाही बे अजून. इकडं आजोबा आल्यात माझं. कशाने आला तुम्ही?
पांढरं.
पांडूने आणलं का?
हं, हं.
गाडीत आलोय मोठ्या. बर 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 बर. घरी कोण आहे मग आता? काकी
आता घरी कोणी नाही.
कोणच नाही वय?
नाही.
आणि सुनीता काकी कुठे आहेत? काकी
ठीक आहे.
काठी ही काठी नाही. आता कसं करावं हो का, ह्याच्यामुळं आजोबाला दोघ जण राखण लागते ती. काकी काकी हा
का शिवाय ते नाही आले.
हा, ती नाही आल्या मग घरी आहे. मी काकी कुठे म्हणतोय, दादा म्हणतात काठी ही काय इथे माझी काठी ही असं या.
ते रानात गेले.
बर बर ठीक आहे, बसा. अयो दोघांचा तपास नाही रे मग धरणं. कुठं तुम्ही फिरताय? हा
आम्ही गावात ह्याला चक्कर आलते पाहुणा बघून सगळे गोळी आणायला गेलतो.
होय का? पाहुणं बघून चक्कर का?
तेल संपलं होतं, घेऊन आलो आता.
हा हा ठीक आहे.
काय रात्री तुम्ही लाडू करून उडवलं, मग आता पुऱ्या तळाय तेल
मी तर काय म्हणतोय माहिती का, तो ते पुढे होऊन कार्यक्रम करावं रे.
करतोय. चालेल की मला सांगा का नियोजन कसं कसं
हा चल चल सांगतो तुला कसं कसं ठरलंय काय काय नाही, आणि तसं तसं तू कर. मग आता आपाला समजा मी सांगतो, समजा सूत्र संचालन ह्याच्याकडे दिलंय, हे बोलन तसं होईल. हा जमतंय.
सांगतो आपण.
मामा मी जरा गाय केली काय लग्नाला? होय, इकडं बघितलं का? माय म्हणते मी तुमच्या पाठीशी सदा उभी असे डाग घालून, म्हणून म्हणलं गाय केली काय म्या. झाले नटली का? हा नवरी नटली बघा आताशी, बघितले का?
या की वर.
ही घातली होय साडे. बरं असू दे, पाठव बसा तिकडं होतं का तो रानात बाकीचे बघितले रानात खाली जाते ती. इथं हो का इकडं पांडून दादा बोलत्यात, इथं स्वयंपाक चालू आहे, इकडं बसल्यात, इथं नाना आहेत, इथं पोर आहे ती, इकडं दाजी.
चलू द्या चलू द्या चलू द्या चलू द्या. समजा फुटवर मिक्सरच चालू करतात काय ते. माझा डुग्या पण झोपला इकडं.
केलेलं
इकडं आमची लाडकी मामी येऊन बसली या.
कोणी पण आता त्या ह्याच्यासाठी गोड बोल.
मामीच ना तुम्हाला सांगतो का, गळा चमकतो या आणि हो का, कान बघितला, ही कान कान चमकतोय ही.
नकली आहे. अहो, ही घरी येतील माणसं आमच्या
कार भांडण करताय.
आ
घरी येतील.
हा घरी येते नाही मी म्हणून मामीला गोड बोलू नाही माहिती आहे का. हे आता मामी तुम्हाला माझ्याशिवाय कोण आहे का दुसरं सांगा पुढं मागं बघायला?
ए काटा टोच नाही पोरी, काटा असून काटा
नाही ना, ती बँकेत जायला लागते आपल्याला काम आहे.
नाही नाही, चला की आता जाऊ.
मी लोन चढवतो आज लय साहेब फायनान्स ओळखीचे लगेच कॉल करतो.
हो.
आईला इतरा खोटं वाटलं तर आय किती फायनान्स लोक माझ्या घरी येतील सांग.
तुम्हाला काय काय झालं होतं
मागा येत द्यायला येत नाही ते.
कशाला?
आजार पडला होता.
अरे एका इन्फेक्शन झालं बघितलं. समजायला काळजी माझी समजा विचारते ते काय झालं काय झालं बरं आहे का काय झालं बाप्पा काय झालं रे काय झालं मला?
तुला हातपाय गळाटलं होतं, ताप, उलटी.
हा
आम्हाला तिथं रातभर झोप नाही का, रात्री उलट झालं टाकला हिडं.
आता टाकला व्हिडिओ.
ते पांडवून टाकलं.
2 मिनिट बंद करा.
दादा ये इकडं आपल्याला, ये इकडं. माय म्हणतात एक साक्षी पुरावा लागतोय ते लोन चढवायचं म्हणलं तर
मी हाय साक्षीला. चल
साक्षीला हा काही तर ही मामीच्या ह्याच्या लोन मला किती लागणार किरकोळ नका 20 लाख.
किती किती लोन काढणार आहे? बस की मग.
मला किती लागतंय माझा खर्च असलाय तुला सांग.
मग घाण कोणाला ठेवायचं आम्हाला का?
नाही मामी खंबीर आहे की माझ्यासाठी, आणि माझ्यासाठी कोण राहायचं वेळ झालं फक्त मामी ते दाढीच आहे आणि मामी राहू शकतात, बाकी कोणाचं काम नाही. आणि तू पुरावा हा, जमतंय काय नाही विषय मित्रांनो.
हा मी आहे पुराव्याला. याला बोलो की मिलिटरी वाल्याला बोलो गेला त्याला
ही आहे की काय इथं? ए, तू पण आहे ना
होय, पुन्हा लोन
पुराव्याला.
पुरावा.
लोन नाही झालं.
लोन काढायचंय मला, काढतो माझ्या पद्धत.
होय, नाही पुन्हा लोन नाही फिटल्या पुन्हा पुरावा मोठी मामी कशाला आहे?
ते दोघं आहेत की
तू खेळा.
मामी कशाला आहेत? तर इकडे इकडे यांचं चालू आहे, बसलं तिथं बाहेर बघितलं.